आता ग्रामपंचायतीची स्थापना झाली तशी ग्रामपंचायतीचं कार्यालयच नाही.
ग्रामपंचायत कार्यालय उभा करण्यास मदत केलेली आहे, पण हे बाकीचे लोक थोडं जापास लोक गावातले राजकारण करतात.
सर्वांचं म्हणणं आहे किंवा आम्हाला विचार घेत नाही.
तर ही ग्रामपंचायत चुकीच झाली आहे.
इकडे कोपनरवाडी आहे, नाईकनगर, इकडे भोजा तंडा, उद्धव तंडा, शिवाजीनगर, या सगळ्याच्या सेंटरमध्ये हे ग्रामपंचायत.
नऊ मीटरचा रस्ता आहे, नऊ मीटर मापून दाखवावं रस्त्याहून आणि मग बांधकाम मग हे करावं.
जोपर्यंत लेखी अर्ज येत नाही तोपर्यंत मला स्वतः मनमानी करता येत नाही. आता वैयक्तिक मत आहे जसं तसं की काय सांगतील कोण कोणाच्या
सभेमध्ये चर्चा पण झाली होती, मासिक सभेमध्ये चर्चा होऊन सनी काम चालू केलेलं आहे.
लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातल्या धसवाडी नावाच्या गावामध्ये मी आहे. नेहमीच कोणत्या ना कोणत्या मुद्द्यावरून धसवाडी गाव हे तालुक्यामध्ये चर्चेत असतं. गावची लोकसंख्या जेमतेम चार हजाराच्या आसपास आहे. येथील नागरिकांनी मला या ठिकाणी आल्यानंतर प्राथमिक स्वरूपाची माहिती दिली आहे आणि नेमका प्रकार काय घडलाय हे तुम्ही या बातमीच्या माध्यमातून बघणारच आहोत. आणि नेमकं काय आहे सुरू या गावामध्ये आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्हच्या माध्यमातून शासन आणि प्रशासनाच्या दरबारी मांडण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. काही नागरिक येथील आहेत, मी त्यांच्याकडे जाणार आहे. सर समोर याल का तुम्ही? काका समोर याल. मी येथील नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहे. बांधकाम सुरू आहे इथं नेमकं आणि तुमची तक्रार सुद्धा आहे.
सरपंचाचे चिरंजीव आहेत.
बर बर, चिरंजीव आहेत का तुम्ही? तुम तुम तुमच्याशी बोलतो मी, त्यांच्याकडे जाणारच आहे. मला सांगा, ग्रामपंचायत कार्यालयाचं बांधकाम इथं सुरू आहे आणि त्याच संदर्भात तुम्ही तक्रार दिली आहे. गावोगावी बघत आलोय आपण की आमच्या गावाला ग्रामपंचायत कार्यालय नाही, आमच्या गावाला ग्रामपंचायत कार्यालय झालं पाहिजेत म्हणून तक्रारी जातात. परंतु धसवाडी गावामध्ये जे आहे ग्रामपंचायत कार्यालयाचं बांधकाम सुरू आहे आणि तुम्ही ते बांधकाम तिथं होऊ नये अशा पद्धतीचं तुम्ही ते तक्रार केलेली आहे. नेमकं काय म्हणणं आहे याच्यावरती तुमचं?
सर्वसामान्य लोकांचं असं म्हणणं आहे की बुवा इकडं जाणारी गौळवाडी असेल ती जिराणी सर्व गाडी जाते, त्याच्यामुळं अडचण व्हायला, असं सर्वसामान्य लोकांचं म्हणणं आहे.
बर, किती दिवसापासून नाही या गावाला ग्रामपंचायत कार्यालय?
आता ग्रामपंचायतीची स्थापना झाली तशी ग्रामपंचायतीचं कार्यालयच नाही.
हं, मग यापूर्वी इथला ग्रामपंचायतचा कारभार कुठे बघ बघितला जायचा?
इथं एक साधं समाज मंदिर होतं, त्याच्यामध्ये ग्रामपंचायतचा कारभार चालत होता.
बर, हा,
आणि त्याच्यानंतर आता सध्या जी ग्रामपंचायतचं कार्यालय म्हणून आहे हनुमान मंदिराच्या समोर, तिथं ते सभागृह आहे आणि त्याच्यामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये ग्रामपंचायतचं कार्यालय चालतंय.
हो, बर, मग हे बांधकाम होणं योग्य आहे का अयोग्य आहे, तुम्हाला काय वाटतंय?
आता सर्वसामान्य लोकांच्या इच्छेनुसार आता काही विरोधी असते.
हा,
नाही, असं काही नाही हो, सगळ्याचा
येतो सर, येतो येतो सर, तुमच्याकडे सुद्धा येतो, तुमच्याकडे येतो. हा, हा,
काही विरोधी असते, त्याला वाटतं की बुवा योग्य ठिकाणावर व्हावं, लोकांना अडचण होऊ नये, असे काही मत आहेत.
हा हा मग योग्य ठिकाण असं कुठे आहे का दुसरीकडे?
सध्या तर आता गावठाण भरपूर आहे, पण बऱ्याचशा लोकांनी तिथं अतिक्रमण केलेलं आहे.
हा बर
मग ते गावठाणामधले लोक आता निघायला तयार नाहीत.
बर
आमच्या ग्रामपंचायतचा बी आहे प्रयत्न किंवा गावठाणाची जागा खाली करावं, हे करावं.
हा हा
आतापर्यंत दोन वेळेस ग्रामपंचायतचे मंजुरी आले, शासनाने दिलेली होती, ते दोन वेळेस बी लॅप्स झाले.
बर बर
आणि त्याच्यामुळे मग ग्रामपंचायतनं हे केलं की बाबा कुठंतरी हे फंड जाण्याच्या ऐवजी हे बांधकाम कुठंतरी व्हावं.
हम्म, हम्म. बरोबर. सरपंचाचे चिरंजीव आहेत म्हणून त्यांचा तुम्ही परिचय सांगितला, पण तुमचा परिचय सांगितला नाही. तुमचं नाव काय आणि तुम्ही काय करता ते पण सांगा मला.
मी मी चार्वाक अध्यापक विद्यालयाला प्राचार्य, चार्वाक विद्यालय अहमदपूर इथं प्राचार्य आहे.
हा बर.
पुढच्या महिन्यामध्ये माझी रिटायरमेंट आहे.
अहो ते आता हा
आता सध्या आता सध्या मी शेती करतो.
बरोबर. आणि किती मेंबरची ग्रामपंचायत आहे? बॉडी कितीची आहे?
नऊ सदस्य आहेत आणि प्लस एक सरपंच.
बर बर बर
जनतेतून असल्यामुळं सरपंच एक सेपरेट आणि नऊची बॉडी आहे.
बर बर बर. होत असलेल्या प्रकाराबाबत येथील नागरिकांकडे सुद्धा आपण जाऊया. सरांना माझी विनंती असणार आहे, नागरिक बोलण्यासाठी इच्छुक आहेत. काय तुम्हाला सांगायचं सविस्तर असं मनमोकळेपणाने बोला.
काही नाही, दहा दहा पंधरा लोक असे आहेत की त्यांना वाटतं की इथं ग्रामपंचायत होऊ नये.
बर
आता आतापर्यंत पंचेचाळीस पंचेचाळीस वर्षापासून ग्रामपंचायत कार्यालय म्हणून इथं होतं.
बर.
ती बिल्डिंग आता सरकून पण आम्ही जागा दुसऱ्याची घेऊन ते ग्रामपंचायत कार्यालय उभा करण्यास मदत केलेली आहे. पण हे बाकीचे लोक थोडं जापास लोक गावातले राजकारण करतायत.
कोण असतील ते लोक त्यांच्याकडे काही जणांना विचारणार आहे आणखी दुसरं ते म्हणत आहेत बरोबर आहे का, त्यांचं योग्य आहे का?
बोलता येत नाही.
हा मराठी मराठीच बोलतोय मी.
हा विषय ग्रामसभेत झाला नाही, त्याच्यामुळे आम्ही सरपंचाला विचारलो होतो.
हा हा आहे महत्वाचा मुद्दा. म्हणजे तुम्हा नागरिकांना विश्वासामध्ये घेण्यात आलं नाही किंवा तुम्हाला याची कल्पना नाही असं तुम्हाला म्हणायचंय का?
हा म्हणजे एकटेच नाही आमच्या जे आम्ही सह्या केल्या आहेत ते सर्वांचं म्हणणं आहे किंवा आम्हाला विचार घेतला नाही, त्याच्यामुळं आम्ही सरपंचाला बोललो पण होतो.
हा हा बर
सरपंच म्हणजे ते बघत आपण इकडे तिकडे जाऊन.
बर. काय मत आहे तुमचं?
आमचं मत एवढंच आहे की नाईक नगर ही जाणाऱ्या आणि स्वर्गाची गाड्या जाणाऱ्या आहेत एस टी ही, तर ही तर अवघड होऊ लागले.
हा बर
अतिक्रमणमध्ये आहे, नऊ मीटरचा रस्ता आहे, तर ही ग्रामपंचायत चुकीच झाली आहे.
बर.
आम्ही तरी सरपंचाच्या मुलाला सांगितलं होतं काम बंद ठेवा, त्याच्यावर आपण चर्चा करू आणि चर्चा झाल्याच्या नंतर मग चालू करा, काहीतरी ठरेल कुठं जागा बघूत आपण. पण त्यांनी बंदच ठेवलं नाही, चालूच ठेवलं काम.
माहिती असणारे लोक बोलतातच, परंतु ज्यांना काहीच माहीत नसते ते सुद्धा लोक या ठिकाणी उभे आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊया. तुम्ही नागरिक आहेत का इथले? तरुण तरुण तुम्ही तरुण नागरिक आहेत. अरे तुम्ही खरं तर देशाचं भविष्य आहात, तुम्ही बोललं पाहिजे. तुम्ही तर आहातच इच्छुक. काय मत आहे तुमचं, बोला.
आमचं मत आज असं आहे, पहिली ग्रामपंचायत पंचायत मुळापासून इथंच होती.
हम्म बर
थोडा जागा सरकून देऊन मोठी ग्रामपंचायत बांधण्यासाठी इथं सुरू केलं आहे काम हे.
बर बरोबर.
आणि आता जे म्हणते एस टी जात नाही, काय जात नाही, तर सगळ्या गावामध्ये मेन रस्त्यावर एस टी जात नाही. आमच्या मंदिरापाशी, हनुमान मंदिरापाशी तर चौकून हे करून तिथे एस टी येईना, काय येईना. आणि ग्रामपंचायत जे हा आहे, इकडे कोपनरवाडी आहे, नाईकनगर, इकडे भोजा तंडा, उद्धव तंडा, शिवाजीनगर, या सगळ्याच्या सेंटरमध्ये हे ग्रामपंचायत आहे.
हम्म म्हणजे हे योग्य आहे.
हा, हे योग आहे.
बर, तुम्ही दादा तुमचं नाव काय? तुम्ही गावचे नाहीत का?
गावच्या जाऊ नको बोलायला.
मला त्याच लोकांना बोलतं करायचं आहे.
ते आपलं काही समजू नको आहे.
समजत नाही काय समजते नेमकं?
काही काय समजून नाही.
नाही नाही, जे चाललाय प्रकार ते योग्य आहे का अयोग्य आहे या ठिकाणी सरांना मी विनंती करत आहे. हे बांधकाम सुरू आहे ग्रामपंचायत कार्यालय धसवाडी. धसवाडी गावच्या ग्रामपंचायत कार्यालयाचं हे बांधकाम सुरू आहे, पायाभरणी झालेली आहे आणि या ठिकाणी गावातील नागरिक त्यांना विरोध करत आहेत की या ठिकाणी बांधकाम करणं हे अयोग्य आहे, कारण दोन जिल्ह्याला जोडणारा हा रस्ता इथून जातो असं त्यांचं म्हणणं आहे. आणखी काही माझ्याकडे नागरिक आहेत. सर काय सांगता तुम्ही, तुम्हाला काय सांगायचं आहे याबद्दल?
हे जे ग्रामपंचायत बांधकाम चालू आहे ते रस्त्यामध्ये होत आहे.
हां, हो
नऊ मीटरचा रस्ता आहे, दोन जिल्ह्याला जोडणारा रस्ता असल्यामुळे इथे अडचण होते निर्माण आणि ग्रामसभेत ठराव न घेता हे परस्पर काम चालू आहे.
हो बरं, मला सांगा कुठे गेले पहिल्यांदा बोललेले काका? हा सगळा आता मुद्दा माझ्या लक्षात आलाय. असंच जर बांधकाम जर सुरू राहिलं तुम्ही गावकरी काय भूमिका घेणार आहे? काय?
रॉयल कारभार मेन्स वेअर लवकरच येत आहे आपल्या सेवेत. भव्य शुभारंभ सोहळा दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी, माली पाटील कॉम्प्लेक्स, गुंजेगाव रोड, राणी सावरगाव.
भूमिका आता ही भूमिका मांडलीच की आता हे तुमच्या समोर आता जी मांडली भूमिका ती मांडलीच की आता.
हा हा हा
आता सरपंचांनी
म्हणजे तुम्ही फक्त विरोध करत राहणार, काम व्हायचं ते होणारच आहे, हे मान्य कराल का?
नाही, विरोध म्हणजे कसा, योग्य ठिकाणी व्हावा अशी अपेक्षा लोकांची, सर्वसामान्य लोकांची अपेक्षा आहे. आता केला
नाही झालं ते तुमचं म्हणणं जर मंजूर नाही झालं तर तुम्ही काय करणार?
नाही, काय काय प्रशासनाच्या पुढे काय करता येते?
निवेदन तर लिहिलं तुम्ही तुमच्या कार्यालयासमोर आम्ही उपोषण करणार, धरणे आंदोलन करणार, हे सांगतच नाही तुम्ही आता.
मग आता पर्याय शेवटचा तो असेल ना, सर्वसामान्य लोक पर्याय करतील काहीतरी.
बर बर ज्या आता हा मनमानी कारभार सुरू आहे सरपंचाचा असं म्हणायचं का तुम्हाला?
हम्म.
मनमानीच चालू आहे ना.
हा हा हा
हो, पारावर माणसं बसले, सांगितलं सरपंचाच्या मुलाला सांगितलं हीच आहे तर त्यांची मनमानी कारभार आहे.
हा
एक दिवस देखील ग्रामपंचायत बंद ठेवली नाही. सात सात आठ आठ माणसं आणून हे केलं, काम चालू केलं फास्ट.
हा
मग मनमानीच आहे ना. आणि नऊ मीटरचा रस्ता आहे, नऊ मीटर मापून दाखवावं रस्त्याहून आणि मग बांधकाम मग हे करावं. आता हे हो का वाहन किती ट्रॅफिक जाम, शाळेला लेकरं जाणार आहे, संस्था आहे तिकडं, ही गाड्या जायला गेल्यात. दररोज शिक्षकाचे कुणाची ना कुणाची किरकिर चालूच आहे इथं. साईडला वाहन लावणार हे काम असल्यामुळे हे बंदच राहणार.
ठीक आहे, तुमच्या सुद्धा भावना माझ्यापर्यंत पोहोचल्यात. आता मी थेट जाणार आहे ग्रामपंचायतचा कारभार म्हणून जे बघतात ते सरपंच आणि यांचे प्रतिनिधी म्हणून त्यांचे चिरंजीव आहेत. येथील नागरिकांनी मला पहिल्यांदा सांगितलं आहे. तुमचं नाव पूर्ण सांगा अगोदर.
दत्ता लिंबाजी मिरगेवाड.
बरं बरं मिरगेवर साहेब, नेमका काय प्रकार सुरू आहे? तुमच्या विरोधात हे गावकरी लोक जात आहेत, तुम्ही मात्र तुमचं काम सुरूच ठेवलंय.
नाही नाही, तसं काही नाही. विरोधात कोणी लोक जातात असं काही नाही आहे. इथं ग्रामसभा झालेली आहे. पहिले दोन दोन वेळेस ग्रामपंचायतचं बांधकाम मंजूर होऊन आलेलं होतं, तर कॅन्सल पण झालेलं आहे दोन वेळेस. आणि आताच्या वेळेस शिवसाहेबाचं जास्त प्रेशर असल्यामुळं ग्रामसभा दोन वेळेस मानसिक सभेतला ठराव घेतलेला आहे, ग्रामसभा पण झालेली आहे. पूर्ण मेंबर बॉडीच्या पूर्ण सह्या सहमतीनंच काम चालू आहे. आणि इकडं तिकडं हे गावात हरे गावात असतं नाही का, एक एक गली इकडली एक गली तिकडली, त्या प्रकारामध्ये थोडंसं राजकारण चालू आहे. आता एक मला हे जे शिरारी जे सांगितलं, पारावर मिटिंग बोलवली होती, बोलवले होते, विचारले होते. त्याच्यानंतर तिथे एक वीस पंचवीस लोक होते. त्याच्यानंतर मी इकडे दुसऱ्या दिवशी बांधकाम बंद करायला आलो, त्यावेळेस इथे एक इथं पण तसेच लोक एक चाळीस पन्नास शंभरच्या आसपास लोक होते. जसा त्यांनी एक अर्ज दिला, एकूण पण एक तीनशे लोकांचा अर्ज आहे. मग दोन्हीच्या मध्ये जोपर्यंत प्रशासन मला बंद करायला सांगत नाही तोपर्यंत मी कशाला बंद करायचं म्हणून थांबलेलं आहे. कारण नियमाने हिनं दोघांनी तहसील पंचायत समितीला अर्ज द्यायले दोन्ही साईडनं. मग आता त्याच्यामध्ये जे प्रशासन ठरवेल त्या हिशोबाने मला डिसिजन घेता येईल. बताईनं जर मला अर्ज पाठवला किंवा तुम्ही बांध बांधकाम बंद करा, असं चार चौघ जर सांगतील की शासनाचं तुम्ही जाऊन बांधकाम बंद करा, मला करता येत नाही ना सर, असा विषय. त्यामुळे मी बांधकाम बंद केलेलं नाही जोपर्यंत वरून प्रशासन सांगत नाही. अर्ज दोन्ही साईडने गेलेले आहेत. म्हणजे मला अशी माहिती भेटलेली आहे, मी वाचला कुठलाच नाही, पण माहिती असं सांगण्या सांगण्यावर सांगण्या सांगण्यावर कोणी कोणाला काम शासनाचं अडवता येत नाही. आणि माझ्यापाशी लेखी अर्ज काही ग्रामपंचायतला असं आलेला नाही की बाबा तुम्ही हे काम बंद ठेवा गावा गावातून पण. आणि जोपर्यंत लेखी अर्ज येत नाही तोपर्यंत मला स्वतः मनमानी करता येत नाही. आता वैयक्तिक मत आहे जसं तसं की काय सांगतील कोण कोणाच्या बाऱ्यामध्ये. ग्रामपंचायत आज बी गावामध्ये बसायला तयार आहे, हर एक मुद्द्यावर चर्चा करायला तयार आहे. आमच्याकडून कुठली आमच्या बॉडीकडून अडचण नाही. दोन्ही साईडला विषय हा हा दोन्ही साईडचा आहे.
सदस्यांचे प्रतिनिधी म्हणून तुम्हाला उत्तर देता येईल.
बर, सदस्याचे प्रतिनिधी म्हणून उत्तर असं राहील की आता सरपंच तसं तर आम्ही आमच्या बहुमतावर झालेले आहेत.
बर.
सर्वसामान्य आता समजा ज्यांनी अर्ज बी दिलेला आहे त्यांचे मतदान त्यांनाच होतं. पण सर्वसामान्य माणसाचं असं म्हणणं आहे की बुवा सरपंचांनी सगळ्याला विश्वासात घेऊन सर्वसामान्य माणसाला आणि बुवा इथं बांधकाम करायचं आपल्याला. मी तर तुम्हाला पहिलं सांगितलं की बुवा दोनदा ग्रामपंचायतच्या बांधकामासाठी शासनाने निधी दिलेला होता, पण जागेअभावी तो परत गेलेला आहे. यावेळेस असं सरपंचाचे प्रतिनिधी आहेत ते दत्ता मिरगे, त्यांनी सांगितले की बुवा शिवचं मला दबाव आहे, कुठंतरी बांधकाम चालू करा. तुम्हाला मी पहिलेही म्हणलं की बुवा बरेचसं आमच्या गावामध्ये अतिक्रमण आहे, गावठाणाची जागा भरपूर आहे, पण त्याच्यावर कब्जे केलेले आहेत लोकांनी. आमचा आता प्रयत्न होता की बुवा हे गावठाणचे हटवावं आणि त्या ठिकाणी बांधावं, पण त्याच्यात बी कुठं मार्ग निघालेला नाही. त्याच्यामुळे खिळीमिळीच्या वातावरणानं जर चर्चा करून जर झालं तर वाद करण्यापेक्षा आता सरपंचाच्या बॉडीला समजा आमचे जे घरचे मेंबर आहेत आम्ही त्यांच्याच बॉडीत आहे, सर्वसामान्य लोकांनी आम्हाला निवडून दिलेलं आहे, त्याचंही म्हणणं ऐकून घ्यावं लागेल की असं जमणार नाही किंवा आमची एकेरी चलते असं, बरोबर आहे.
बर, सद सदस्य आहेत का सदस्याचे प्रतिनिधी आहेत? स्वतः सदस्य आहेत तुम्ही. तुमचं पूर्ण नाव सांगा.
योगेश्वर मारुती पोले.
बर, काय मत आहे या विषयावरती?
हा विषय जे आहे सर ग्रामपंचायतचा, पहिली पुरातन पहिल्यापासून चालत आलेली ग्रामपंचायत हे करून या ठिकाणी आहे आणि याची आट पण या ठिकाणचीच आहे इथं. तर काही जणांचं मत आहे इथं ग्रामपंचायत व्हायला नको आहे, काही जणांचं गावातील <clears throat> नागरिकांचं, आणि काही जणांचं मत आहे इथं व्हायला पाहिजे ग्रामपंचायत. तसे अर्ज पण गेलेले आहेत पंचायत समितीला. परंतु या ग्रामपंचायतीची पहिली जी अट आहे त्याच नियमाप्रमाणे सरपंचांनी किंवा ग्रामपंचायत सदस्याच्या सगळ्याच्या सहमतीनं या ठिकाणी ग्रामपंचायतचं बांधकाम चालू आहे. आणि हे म्हणते तर इकडं जाण्यासाठी बसला वगैरे अडचण आहे, परंतु काहीच अडचण नाही. बस आरामशीर पहिली ग्रामपंचायत या ठिकाणी होती तर दहा फुटाचा रस्त्यामध्ये दहा फूट ग्रामपंचायत पलीकडल्या साईडला सरकून बांधकाम करण्यात चालू आहे. सगळा विचार करून सनी ग्राम आपली गाडी मोठी पण गाडीतून सहज जाऊ शकते. तरी पण काही जणांची अडचण असल्यामुळं आणि काही जणांची नसल्यामुळं तरी बांधकाम चालू आहे. जोपर्यंत प्रशासनाचा नियम येत नाही तोपर्यंत आपलं काम चालू राहणार आहे आणि सगळ्याच्या सदस्याच्या सहमतीने चालू आहे. ग्रामसभेमध्ये चर्चा पण झाली होती, मासिक सभेमध्ये चर्चा होऊन सनी काम चालू केलेलं आहे.
एकूणच परिस्थिती जर पाहिली तर सध्या सुरू असलेला धसवाडी गावातील प्रकार हा प्रशासनाच्या निदर्शनास आणून देण्याचं काम आम्ही आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्हच्या माध्यमातून करणार आहोत.
गुरु झोपले होते.
आणि या बातमीची दखल घेऊन नेमकं स्थानिक प्रशासन अर्थात तालुकास्तरीय प्रशासन आणि जिल्हा प्रशासन या घटनेकडं कसं लक्ष देईल आणि नेमका काय तोडगा निघेल हे मात्र पाहणं महत्त्वाचं ठरतंय. ताज्या आणि महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह करता शिवाजीराव गायकवाड, अहमदपूर, लातूर. पुन्हा भेटणार आहोत पुढील भागामध्ये, तोपर्यंत जय हिंद.
रॉयल कारभार मेन्स वेअर लवकरच येत आहे आपल्या सेवेत. भव्य शुभारंभ सोहळा दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी माली पाटील कॉम्प्लेक्स, गुंजेगाव रोड, राणी सावरगाव. आवाज बहुजनांचा.